थकीत वेतन देऊन कंपनी पूर्ववत सुरू करावी या मागणीसाठी गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील मार्व्हलस मेटल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसमोर आज कामगारांनी आंदोलन केलं. दरम्यान 2 जानेवारी 2024 रोजी कारखाना प्रशासन आणि कामगारांची संयुक्त बैठक सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यासोबत घेतली जाईल. या बैठकीत कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्याचं लेखी आश्वासन लेबर ऑफिसरांनी दिलं. त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र बैठकीत योग्य निर्णय झाला नाही तर 4 जानेवारीपासून सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा कामगारांनी दिलाय. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीत मार्व्हलस मेटल प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये 170 कायम तर 40 रोजंदारीवरील कर्मचारी काम करतात. ऑगस्ट 2022 ते नोव्हेंबर 2022 दरम्यानचं वेतन कंपनीनं दिलेलं नाही. तसंच कामगारांना कोणतीही लेखी सूचना न देता डिसेंबर 2022 पासून कंपनी बंद ठेवण्यात आली आहे. कामगारांचं थकीत वेतन देऊन कारखाना पूर्ववत सुरू करावा या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी आज आंदोलन केलं. चांगल्या पद्धतीनं सुरू असलेली कंपनी व्यवस्थापनानं बेकायदेशीरपणे बंद केल्याचा आरोप कामगारांनी केलाय. दरम्यान सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील लेबर ऑफिसर YM Humbe यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन कामगारांशी चर्चा केली. कंपनीनं 4 महिन्यांचं वेतन दिलेलं नाही, तसंच कोणतीही पूर्वसूचना न देता व्यवस्थापनानं कंपनी बंद ठेवल्याचं कामगारांनी हुंबे यांना सांगितलं. त्यानंतर हुंबे यांनी कंपनी व्यवस्थापनाकडून वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. अखेर 2 जानेवारी रोजी कंपनी व्यवस्थापन आणि कामगारांची संयुक्त बैठक घेऊ आणि तोडगा काढू असं लेबर ऑफिसर हुंबे यांनी सांगितलं. त्यानंतर कामगारांनी आजचं आंदोलन स्थगित केलं. मात्र मंगळवारच्या बैठकीत योग्य निर्णय झाला नाही तर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा कामगारांनी दिलाय. या आंदोलनात विकी मगदूम, सुनील मोहिते, महादेव जत्राटे, तानाजी मालवेकर, सुरेश पाटील, श्रीकांत पाटील यांच्यासह कामगार सहभागी झाले होते.